इथं आपण 4 कांदे घेतलेत आणि कांद्याच्या अशा फोडी केल्यात. 4 टमाटे घेतलेत, एका टमाट्याचे 6 भाग केलेत. आता आपण पहिला कांदा टाकून घेऊ परतून. इथे मी थोडं जास्तीचं तेल घेतलंय, त्यामध्ये कांदा टाकूया. आपल्याला कांद्याचा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि हे सगळं फास्ट गॅसवरतीच करायचं. इथे आता हलकासा गोल्डन कलर आलाय कांद्याला, तर त्यामध्ये आपले ही टमाटे ते टाकून घेऊ आणि परतून घेऊया. इथं आपला कांदा आणि टमाटा परतून झालाय. आता आपण गॅस बंद करू. आता यातला आहे ना पावना भाग आपण काढून घेऊया. गॅस परत चालू करू. आता त्यामध्ये आपल्याला 2 तेजपत्ता टाकायचा आहे. इथं माझ्याकडे तुकडे आहेत, अख्खे नाही म्हणून मी जास्तीचे घेतले थोडे तुकडे तुकडे. 1 चमचाभर जिरं आणि 5-6 लसूण पाकळ्या हे परतून घ्यायचं आता आपल्याला. अगदी 2 मिनिटं छान परतून घ्यायचं फास्ट गॅसवर. परतून झालंय. आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढूया. थंड झालं का मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मग आता तेल आहे, दुसरं तेल नाही टाकायचं. त्या तेलात परत थोडीशी जिरं, एक बारीक चमचाभर जिरं टाकायचं. जिरं परतलं की त्यामध्ये थोडासा हिंग आणि आपण जे वाटण घेतले ते ओतून घ्यायचं. आता हे वाटण आपल्याला परतून घ्यायचंय. ज्या भांड्यात वाटण वाटलंय त्या भांड्यात थोडं पाणी टाकून याच्यात टाकून घेऊया आणि आता हे परतूया आपण. आता आपल्या बऱ्यापैकी परतून झालाय. त्यामध्ये इथे मी 4 तिखटवाल्या मिरच्या टाकते. मध्ये असा काप केलेला आहे मी. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इथं आपलं वाटण झालंय परतून. आता त्यामध्ये आपण मसाले टाकूया. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा लाल तिखट पावडर. आता हे आपण मिक्स करून घेऊ. तिखट पावडर तुमच्या अंदाजाने टाका. थोडंसं आपण गरम पाणी टाकूया.
आणि गॅस मिडियम करूया. चवीनुसार मीठ. आता याला परतून घेऊया आपण. इथे आपला हा मसाला रेडी आहे. त्यामध्ये आपण हे टमाटा आणि कांदा घेतलेला तो टाकून घेऊ आणि एकदम हलक्या हाताने परतून घ्यायचं. इथं गॅस बारीक करायचा. इथे आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण खोलून बघू. आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करूया आणि वरतून कोथिंबीर.